नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. राष्ट्रीय खाद्यतेल अभियान 2025 अंतर्गत 100% अनुदानावरती भुईमुग बियाण्याचे अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत आणि हे अर्ज नेमके कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना करता येणार आहे, की किती क्षेत्रासाठी किती बियाणं मिळणार आहे, जास्तीत जास्त किती क्षेत्रासाठी आणि कमीत कमी किती क्षेत्रासाठी हे अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि नेमकं हे अनुदान हे कोणत्या पिकासाठी आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे, याचा नेमका अर्ज कुठं करायचा, याच्या संदर्भातील सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, 30 जुलै 2025 रोजी 5 कोटी 56 लाख रुपयाच्या निधीसह राष्ट्रीय खाद्यतेल मिशन अंतर्गत ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि त्याच्याच अंतर्गत 7 मे 2025 रोजी याबद्दलच्या मार्गदर्शक सूचना ह्या जाहीर करण्यात आलेल्या होत्या आणि या मार्गदर्शक सूचनांमध्ये सविस्तर अशी माहिती देण्यात आलेली होती, ज्यामध्ये मग कोणत्या कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या कोणत्या पिकासाठी ही योजना राबवली जात आहे, ज्यामध्ये मग करडई असेल, तीळ असेल, त्याच्यानंतर सूर्यफूल असेल, सोयाबीन असेल, त्याच्यानंतर मेन म्हणजे भुईमुंग असेल. तर भुईमुंग या पिकासाठी 100% अनुदान, 100% अनुदान हे दिले जाणार आहे.
यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, धुळे, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या 8 जिल्ह्यातील.
मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, हा अर्ज करण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवरती एक बियाणं सेक्शन असतं, त्या सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला हे अर्ज करता येणार आहे. अर्ज कसा करायचा याच्यासाठी सविस्तर माहिती हवी असेल तर नक्कीच कॉमेंट करा, त्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकू. मित्रांनो, शेतकऱ्यांना अर्ज करताना म्हणजे जास्तीत जास्त 1 हेक्टरपर्यंत तर कमीत कमी 20 आर म्हणजे अर्ध्या एकरापर्यंतचं हे 100% अनुदानावरती बियाणं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कमीत कमी 20 गुंठ्याला 30 किलो तर एका हेक्टरला 150 किलोपर्यंतचं अनुदान हे 100% अनुदानावरती असणार आहे आणि त्याच्यावरती जर का घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी वेगळे नियम लागू असणार आहे. तर मित्रांनो, ही होती सविस्तर माहिती. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.